नमस्कार, Jwaladeep News मध्ये आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करते. महत्वाची बातमी पाहूया. तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन व महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनी मराठा या ठिकाणी निवेदन देऊन स्मार्ट इलेक्ट्रिक मीटर लावण्याची प्रक्रिया जोरात सुरू आहे व शहरी ग्रामीण भागात काही घरावर स्मार्ट इलेक्ट्रिक मीटर लागले आहे. या निवेदनामार्फत ही स्मार्ट मीटर लागण्याची प्रक्रिया थांबण्यात यावी. ते धाडसी एक पाऊल आपल्या चांदूर बाजार शहराच्या व चांदूर बाजार तालुक्यात जनहितार्थ आहे, असं निवेदन नागरिकांकडून देण्यात आले आहे. या शेती मित्राला घेऊन चिंताजनक बात भविष्यात पुढे येणार आहे. असे असामान्य बिलिंग मीटरची अकार्यक्षमता आणि या गोष्टीचा आपल्या विशेष दैनंदिन खर्चावर याचा बोजा पडणार आहे. त्यामुळे गावकऱ्यांनी एक ग्रामसभा घेऊन किंवा शहरी भागामध्ये विशेष आमसभा घेऊन या विषयावर आधी चर्चा करणे अनिवार्य होते. परंतु नागरिकांना या गोष्टीची कुठलीही कानोसा व खबर नसताना इलेक्ट्रिक स्मार्ट मीटर आपल्यासाठी फायदे देणार आहे की नुकसानदायक आहे, आपल्या वीज वापरामध्ये व्यवस्थापनामध्ये पारदर्शक आहे का, तर आमच्याद्वारे अशी विनंती करण्यात आली आहे. तर स्मार्ट मीटर बाबतीत तुम्ही जागृत व्हावे, या विषयावर जनसामान्यांनी आवाज उठून आंदोलन उभे करावे, असे जाहीर आवाहन नागरिकांकडनं तहसीलदार व पोलीस प्रशासन यांना देण्यात आले आहे.